हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वाग स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल वैभवी स्टिचिंग क्लासेसमध्ये. तर इथे बघू शकता आपण रियुज्ड ओल्ड कापडापासून आज पण काहीतरी नवीन घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तर माझ्याकडे हे कतरण आहे, ब्लाऊजची ड्रेस वगैरे मी शिवत असते, तर त्याची कतरण आहे माझ्याजवळ एवढी मोठी. तर हे फेकण्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, मी ड्रेसचा टॉप होता माझ्याजवळ नवीनच, कोणी घालत नाही, फेकण्यापेक्षा काहीतरी आपण घरी आपल्यासाठी बनवू शकतो. तर इथे बघा, याची लांबी मी घेतलेली आहे सव्वीस इंच आणि याची रुंदी आहे तेवीस इंच. तर आपल्याला ह्याला पण टेपने असं मोजून घ्यायचं आहे. तर याची लांबी सव्वीस इंच आणि रुंदी आहे तेवीस इंच. तर इथे बघू शकता, याला आपल्याला एकावर एक ठेवायचं आहे, उलट्या बाजूने वरच्या साईडने ठेवायची आहे आणि आतल्या बाजूने सरळ भागाच्या साईडने ठेवायचं आहे आणि आपल्याला अशी टिप मारायची आहे. तर इथे बघू शकता आपण कशा प प्रकारे ती टिप मारत आहोत. तर एकावर एक अस्तर आणि जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला एकावर एक ठेवायचं आहे. मी याला अगोदरच कटिंग करून घेतलेलं होतं, तर मी तुम्हाला याचं मेजरमेंट दाखवलेलं आहे. याची लांबी सव्वीस इंच आणि रुंदी आहे तेवीस इंच. तर मी चौकोन बॉक्स आधीच कटिंग करून घेतलेलं होतं. तर आपल्याला याला तिन्ही साईडने अशा प्रकारे टिप मारायची आहे. आता दुसरीकडेने पण आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी इथे पण टिप मारून घेत आहे. हळूवारपणे आपल्याला एकदम साईडने आपल्याला अर्धा इंच कापड सोडून तिथपर्यंत आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे हाताने पण तुम्हाला प्रेस करत जायचं आहे आणि हाताने अशी टिप मारून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, आता तिसऱ्या कडेने पण मी शिलाई मारून घेत आहे आणि जी आपली चौथी बा बाजू आहे तिकडनं आपल्याला शिलाई नाही मारायची आहे. तर आपल्याला हे तिन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आणि एका कडेने आपल्याला याचं तोंड उघडं ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता माझ्याजवळ हा ड्रेसचा जो टॉप होता तो अस्तरवाला होता, माझ्याजवळ असंच पडलेला होता, कोणी घालत नाही म्हणून मी विचार केला की आपण काहीतरी याच्याने बनवू शकतो. तर मी तिन्ही साईडने इथे टिप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला याला असं उलटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपल्याला ह्याला असं उलटवून घ्यायचं आहे. जर का तुमच्याजवळ सिंगल कापड असेल तर तुम्ही सिंगल कापडने पण हे शिवू शकता. तर बघू शकता मी इथे आता ह्याला असं टर्न करून घेत आहे आणि आपल्याला ह्याचे जे काने कोपरे आहेत ते पण आपल्याला याचे काढून घ्यायचे आहे. बरोबर बोटाने किंवा तुम्ही कैचीने किंवा काही नोकदार असेल त्याच्याने पण तुम्ही हा कोना काढू शकता. तर मी असं बोटानेच काढून घेत आहे.
अशा प्रकारे आपल्याला ह्याला टर्न करून घ्यायचं आहे आणि कानेकोपरे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जी मी कतरण ठेवलेली होती खूप सारी, ती याच्यात आपल्याला भरून घ्यायची आहे. तर मी कसं भरत आहे, हाताने प्रेस करत जायचं आहे, टाकत जायचं आहे याच्यात आणि हाताने चांगलं प्रेस करत करत याला याच्यात भरायचं आहे कतरण. एकदम बरोबर असं परफेक्ट आपलं हे लाईनमध्ये यायला पाहिजे बरोबर. तर मी हे सगळे कतरण ह्याच्यात भरून घेत आहे. तुम्हाला जर काही मोठं पाहिजे असेल तर तुम्ही याच्यापेक्षा पण मोठं बनवू शकता. तर खूप सारी कतरण आहे माझ्याजवळ, तर मी याच्यात असं भरून घेतलेलं आहे. तुम्हाला जर का अजून जास्त भरायची असेल तर तुम्ही याच्यात भरू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जे आपलं जे हे एक्स्ट्राचं कापड आहे त्याला त्याला सोडून आपल्याला बरोबर इथे एकावर एक कापड ठेवून टिप मारून घ्यायची आहे. इकडच्या साईडने पण आपण हे भरण्यासाठी थोडंसं तोंड आपण उघडं ठेवलेलं होतं, तर मी इकडनं टिप मारलेली नव्हती म्हणून आधीच टिप मारायची नाही आहे आपल्याला. आधी आपल्याला कतरण भरून घ्यायची आहे, त्यानंतर आपल्याला टिप मारून हे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर आता मी याला कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता एकदम छान पद्धतीने आपल्याला इथे हाताने प्रेस करत जायचं आहे आणि बरोबर याला असं सेट करायचं आहे. हे बघा, असं सेट करत जायचं आहे हाताने. जर का तुम्हाला असं जमत नसेल तर तुमच्याजवळ मोगरी किंवा दंडा किंवा काही असेल, काडी असेल, लाकडी असेल तर त्याच्याने पण तुम्ही असं हाताने ठोकून याला बरोबर असं नीट करून घ्या. त्यानंतर आपल्याला सुई धागा घ्यायचा आहे आणि एक खालतून आपल्याला वरतून आपल्याला सुई टाकायची आणि खालतून काढायची आणि एक गाठ मारून द्यायची आहे. तुम्ही नॉटही म्हणू शकता. तर इथे आपल्याला एक नॉट टाकायची आहे. असं आपल्याला एका लाईनने करायचं आहे. जिथे जिथे तुम्हाला अशी नॉट लावायची असेल ते तुम्हा तुम्ही लावू शकता. बघा मी कशी लावत आहे. आणि आपल्याकडे आपल्याकडे जे एक्स्ट्राचा आहे धागा तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला धागा टाकायचा आहे, सुई आणि वरच्या साईडने काढायची आहे आणि एक नॉट लावायची आहे. असं एक बरोबर लाईनीने आपल्याला नॉट लावत जायची आहे. आणि तर इथे बघू शकता तुमच्याजवळ जर का लहान बाळ असेल आणि तुम्हाला गादी खरेदी करायचीही गरज नाही पडणार, तुम्ही घरच्या घरी अशी गादी तयार करू शकता. तर बघा एकदम छान पद्धतीने आपली ही गादी तयार होते. तर अशी नॉट लावत जायची आहे आपल्याला. सॉरी, हे तुटून गेलं आहे, तर आपल्याला इकडनं अजून एक वेळेस नॉट लावायची आहे.
तुम्ही थोडं थोडंसं पण गॅप देऊन इथे नॉट लावू शकता. मी थोडं जास्तच गॅप देऊन नॉट लावत आहे. जसं गादीला लावत असतात लोक, जेव्हा आपण गादी बनवायला जातात लोकांकडे बनवायला टाकतात तर तेही अशीच नॉट लावत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला नॉट लावायची आहे आणि जे एक्स्ट्राचा धागा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुमच्याजवळ असेच काही कतरण वगैरे किंवा रियूज ओल्ड कापड असेल तर तुम्ही घरच्या घरी काहीतरी बनवू शकता आणि आपले पैसे पण वाचवू शकता किंवा असं तुम्ही घरच्या घरी बनवून पण हे विकू शकता. तुमच्याकडे जर का शिलाई मशीन असेल किंवा नसेल, हाताने पण तुम्ही आधी हा कवर बनवू शकता. त्यानंतर तुम्ही याच्यात कतरण टाकू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे नॉट लावून घ्यायची आहे सगळीकडे. बघू शकता मी कशा प्रकारे लावत आहे. पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतरांना इतरांना पण शेअर करा आणि बेल आयकॉनला पण नक्की प्रेस करा, ऑलवर सेट करा, जेणेकरून काय होईल की तुमच्याजवळ माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले पोहोचेल आणि तुम्हाला माझा व्हिडिओ सगळ्यात पहिले बघायला मिळेल. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे लहान बाळाची गादी रेडी करून घ्यायची आहे. तर मी इथे सगळीकडे असे नॉट लावून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे मी लहान बाळाची गादी तयार करून घेतलेली आहे. तर खूप छान प्रकारे मी इथे गादी तयार केलेली आहे. Thanks for watching my video. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.